लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेने प्रभागात प्रचार रॅली काढली असून या रॅलीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. प्रभाग क्रमांक दहा मधील अंतर्गत भागातून ही प्रचार रॅली काढण्यात आली असून प्रभाग क्रमांक दहा मधील बोलकर पाण्याच्या टाकीचा पूर्ण परिसर, बोलकर पोलीस चौकी, राधाकृष्ण नगर या परिसरात शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अरुणजी निंबाजी घुगे, इंदुबाई सुदाम नागरे, पल्लवीताई स्वप्नील पाटील आणि नंदू भागीरथ जाधव हे या रॅलीत सहभागी झाले होते. हातात झेंडे, घोषणा देत कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने तेथे उपस्थित होते. यावेळी सर्व उमेदवारांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
इंदुबाई सुदामदादा नागरे, आम्ही चारही उमेदवार आज आठ दिवसापासून सारखं फिरतोय. आम्हाला कुठे कुठल्याच आडी अडचण येत नाही. आमच्या पाठीमागं फुल ताफा गर्दी, महिला बहिणी, जनसेवा असेल, सगळे काही असतील ते इतके भरभराटून आम्हाला चार दोन घरा मिळून आम्हाला औक्षण करतात आणि आम्हाला पंधरा तारखेला सगळ्यांना प्रचंड मतानं विजय करून गुलाल उधळ असं मी आजच आशा बाळगते आणि थांबते.
आज आम्ही shivsena पक्षाचे चारही उमेदवार गेल्या आठ दिवसापासून प्रचार फेरी करत असताना मला तर वाटतं जसजसे आपले मतदानाचा दिवस जवळ येईल तस तसा मतदारांचा प्रोत्साहन वाढत आहे, त्यांचा पाठिंबाही वाढत आहे. मी नागरिकांना आणि मतदार बंधूंना विनंती करतो की आपण येत्या पंधरा तारखेला आमच्या चारही उमेदवारांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला जनसेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र प्रभाग क्रमांक दहा आम्ही गेल्या आठ दिवसापासून प्रचार करत आहे. खरं तर अतिशय उत्तम असा प्रतिसाद नागरिकां नागरिकांकडून मिळत आहे, पण कोणत्याही भूलथापांना बळी न पडता हा कामगार वर्ग आहे आणि आता वेळेवरती येऊन काहीतरी आश्वासन देऊन जाणारे लोक आणि खरोखर काम करणारे लोक हे तुम्हीच ओळखा आणि चारही धनुष्यबाणाला अतिशय एकजुटीने मतदान करा एवढीच विनंती करतो.
नमस्कार. आपल्या होऊ घातलेल्या दोन हजार सव्वीसच्या नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी पल्लवी स्वप्नील पाटील, अरुण भाऊ घुगे, नंदू शेठ जाधव, इंदुमतीताई नागरे आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून प्रचार सुरू केलेला आहे.
असंख्य लाडक्या बहिणी असतील, बंधू असतील, यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हा चारही उमेदवारांना मिळतोय आणि माझा या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींवर विश्वास आहे की पंधरा तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून ते आम्हाला चारही उमेदवारांना जनसेवेची नक्कीच संधी देतील अशी मी आशा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रॅली दरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्याही ऐकून घेतल्या. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि नागरी सुविधांबाबतच्या मुद्द्यांवर shivsena प्राधान्याने काम करणार असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. या प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेच्या प्रचाराला चालना मिळाली असून आगामी काळात प्रचार अधिक तीव्र केला जाणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. शुभम तोडकरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.